आज म्हटलं बाहेरची कामं आटपून घेऊया, त्यामुळे बाहेर पडले. आटपलं घरातलं सगळं जेवण वगैरे सकाळचं आणि 11च्या दरम्यान बाहेर पडले. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर ब्लाऊज पीस घ्यायचे होते, बारीक सारीक बाकीचं पण घ्यायचं म्हणून म्हटलं जाऊया, कारण पावसामुळे येताच येत नव्हतं. पाऊस थांबला तर त्याला बरेच दिवस झाले, पण आपले एक दिवसाआड येतात, त्यामुळं काही वेळेला काय होतं मागं पुढे होतात आपले व्हिडिओ. तर हा पाऊस थांबला ना त्या दरम्यानचा आहे हा व्हिडिओ. तर महाद्वार रोडला चाललेले आहे मी आणि तिथेही मॅचिंग सेंटर असतात, तिथे ताग्यातलेच घेतलेले आहेत. काही सिल्कचे पीस घेतलेत, काही कॉटन, काहींवर अस्तर हवं होतं, त्यामुळे सगळंच ते घेऊन आले. म्हटलं एकदमच ते नेऊया, एक एक आणण्यापेक्षा म्हटलं एकदम सगळं नेऊया. तर
इथे मॅचिंग पीस आहेत आणि त्याचबरोबर ना स्टोल आहेत, ओढण्या, परकर.
आणि रोडला आलं की बघा अशी इतकी दुकानं ती आपल्याला आकर्षून घेतात ना, निदान काही का असे ना घेतलं नाही तर निदान बघावं या दृष्टीने आपले पाऊल वळतात तिकडे. तर केसातले ना बो हवे होते ते घेतले, हर्षदा आहे माझ्यासोबत. तर साधे जे असतात ना तेच हवे होते. काय केलेलं, बारीक सारीक गोष्टी ज्या हव्या होत्या ना त्याची लिस्ट छोटीशी काढली. आणि बारीक सारीकच लक्षात राहत नाही, आपण एखाद्या वेळेला काय होतं मोठ्या गोष्टी राहत नाहीत, पण बारीक सारीक गोष्टी राहतात, म्हणून छोटीशी अशी लिस्ट केली. तर आता महालक्ष्मीच्या मंदिरात हे असं केलेलं आहे, असं कापड बांधलेलं आहे, बहुतेक ऊन जास्त होतं म्हणून ते बांधलेलं असणार. आता हे आणि महाद्वार रोडला इतकं सगळं काही मिळत नाही असं नाही, सगळं मिळतं. आणि म्हणजे कानातल्यापासून अगदी चप्पल असू देत, बांगड्या, गळ्यातलं काही कोणती गोष्ट मिळणार नाही असं नाही. तर रोडला तिथेच ना कपिल तीर्थ मार्केट आहे, तर तिथे जायचं होतं. थोडीशी भाजी आमच्या तिथे मिळते, पण इथे आता आलो आहेच तर म्हटलं थोडीशी भाजी बघूया, कारण एक वेगळंच होतं, तर ते पुढे जाऊन सांगते. तर ते पाहण्यासाठी गेलेले, मग थोडी भाजीवर घेतली. आणि ते ना कोपऱ्यावरच मी पहिल्यांदाच ते बघितलं दुकान, तर म्हटलं शेअर करावं, कारण बरंचसं आपल्याला लागतं लेडीजला, म्हणून म्हटलं शेअर करावं तुमच्याशी. तर हे कपिल तीर्थ मार्केटच्या तिथेच कोपऱ्यावर आहे दुकान.
आता पुढे जाऊन हे दिसेल. तर तिथे बरंचसं आपल्याला लेडीजला लागेल अशा गोष्टी आहेत.
तर हे ते दुकान आहे जे मी आता म्हणत होते तुम्हाला.
सगळं मिळतं का आपल्याला लेडीजला लागतं ते बांगड्या, गळ्यातलं, कानातले आणि वेगवेगळे नवीन जितके प्रकार आहेत तितके छान छान आहेत आणि किमती छान वाटल्या, अगदी जास्तही नाहीत आणि म्हणजे बरोबर अगदी रिजनेबल रेट म्हणतो ना आपण तसं. कारण रोडला काही वेळेला काय होतं, ते अगदी समोरचा रोड जो महाद्वार रोड आहे तिथे काय होतं, का एका ठिकाणी बांगडी, एका ठिकाणी गळ्यातले, एका ठिकाणी कानातले असं घ्यावं लागतं. तर इथे ना ते सगळंच असं एकत्र असं होतं आणि भरपूर व्हरायटी आहे, किमती व्यवस्थित आहेत असं मला वाटतं.
मार्केटमधून बाहेर पडता पडता हे कोपऱ्यावर दिसलं, त्यामुळे म्हटलं बघूया. ते बघितलं आणि इथं बाहेर आले आता.
आणि हेच मला मी हेच कपिल तीर्थ मार्केटमध्ये बघायला गेलेले आंबे, कैऱ्या आहेत, आंबे नाही सॉरी, कैऱ्या आहेत या. तर लोणच्याच्या कैऱ्या आहेत, त्या मला हव्या होत्या म्हणून मग बघायला गेलेलो. फणस बघा किती मोठे मोठे आहेत, तर ते पण तिथे विकायला आहेत. आणि मला कैऱ्या हव्या होत्या. गेल्या वर्षी पण 2 वर्षापूर्वी, गेल्या वर्षी नाही 2 वर्षापूर्वी इथूनच घेतलेल्या, पण मला वाटलं मार्केटमध्ये पण असतील म्हणून बघायला जावे, तर मार्केटमध्ये काय नाही, त्यांनीच सांगितलं की इथं आहेत बघा. तर हे सरस्वती टॉकीज ज्यांना माहिती आहे कोल्हापूरचं, तर तिथं ह्या मिळतात. तर म्हटलं आपण फोडूनही देतात, फोडून वगैरे तशाच मग घेऊन आले मी घरी. सकाळचं एवढं ऊन आहे तरी पण गर्दी आहे, पाऊस अजिबात थांबला नाही, पण तरी पण आत्ता मात्र गरम होतंय, ऊन लागतं.
मध्येच
दुपारी घरी आलो आणि मग जेवल्यानंतर थोडीशी विश्रांती घेतली आणि हा आता संध्याकाळचा चहा ठेवलेला आहे.
तो भरपूर.
तर लाईट गेली आहे, त्यामुळे जास्त प्रकाश दिसत नाही आहे बघा.
आणि एक सांगायचं राहिलं तर फॉल पण आणलेले आहेत. पावसात काय बाकीचं नसतं, लावून घ्यायचे आता साड्यांना.
चहा ठेवलेला, गॅस म्हणजे सिलेंडर संपलं, आता दूध घातलं त्यामध्ये आणि सिलेंडर संपला, तर सिलेंडर लावल्याशिवाय चहा घेता येत नाही आहे. मगाशी मी तुम्हाला व्हिडिओ जो शेअर केला तेव्हा लाईट गेली होती, लाईट आली दूध घालायच्या वेळेला आणि लाईट आली, पण सिलेंडरने आता घोळ घातलेला आहे. चला सिलेंडर तर जोडला पाहिजे, मग चहा वगैरे घेऊन झाला आणि म्हटलं संध्याकाळी जेवणाला लवकरच सुरुवात करूया, कारण लाईट जाते सारखी, त्यामुळे म्हटलं जेवण लवकर करून घेतलेलं बरं. आणि लोणच्याची पण तयारी करून ठेवायची आहे, कारण लोणचं घालायचं म्हटलं की आदल्या दिवशी थोडी तयारी करून ठेवावी लागते, तर ते दुसऱ्या दिवशी व्यवस्थित सगळं तयार. तर ही सिमला मिरची भाजीमध्ये मी म्हटलेले ना की शेअर करेन तुमच्याशी, तर ती आता शेअर करते, कारण गेल्या वेळेला गडबडीत केली आणि शेअर केली तर मग ते व्यवस्थित सगळं दाखवायला पाहिजे म्हटलं, म्हणून केली नव्हती तेव्हा. पहिल्यांदा कांदा चिरला तो उभा कांदा चिरून घेतला आणि थोडा टोमॅटो घेतला आहे. आणि आत्ता हे कांदे चिरते ना तर जो अर्धा कांदा असतो त्याचे 4 भाग केले, म्हणजे मोठे मोठे असे आपल्याला पाहिजेत आणि ते एकापासून असे अलग करते, म्हणजे वेगवेगळे करते. आणि तशी पटकन होणारी ही भाजी आहे. सिमला मिरचीची पण बऱ्यापैकी मोठेच ठेवायचे तुकडे. तर ती एकच जी भाजी असते ना ती वेगवेगळ्या प्रकारे केली की घरातल्यांना पण बरं वाटतं, वेगळी चव लागते, नाहीतर तेच तेच खाऊन मग हे होतं. तर कांदा आणि टोमॅटो, त्यात लसूण आणि आलं घेतलं आणि ते भाजून घेतले बघा.
भाजताना घेतलं नाही तर भाजून झाल्यावर दाखवते. आणि कढई ठेवली, त्यात थोडंसं तेल घातलं आणि आपण जे कांदा आणि सिमला मिरची चिरून घेतले आहेत मोठे मोठे आकार दाखवले मगाशी जे, तर ते थोडेसे परतून घ्यायचे, जास्त मऊ करायचे नाहीत, थोडेसे असे करकरीतच राहिले पाहिजेत, पूर्ण असे भाजायचे नाहीत. तर आता हे असे भाजून घेतलेत आणि त्याच कढईमध्ये तेल थोडंसं घातलं आणि मसाला जो केलेला होता ना, कांदा, आलं, लसूण आणि टोमॅटो जे भाजून घेतलेलं, त्याचा जो मसाला वाटलेला होता तो थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये जो चिकटलेला मसाला असतो त्यात पाणी घातलं आणि ते पाणी या मसाल्यात घातलं. थोडा वेळ जरासं भाजून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचा आहे मसाला. 1-2 मिनटं जसं परतून घेते आणि मग यामध्ये मसाले घालायचे आहेत. गॅसची फ्लेम एकदम बारीक केलेली आहे आता. आता मसाले सांगते कोणते कोणते यामध्ये घालायचे. तर जिरेपूड घातलेली आहे यामध्ये, थोडीशी घातली जिरेपूड आणि त्याच्यात डब्बल धनेपूड घातलेली आहे आणि मिरचीपूड घालायची आहे. तर मिरचीपूड इथे मी बेडगीच वापरणार आहे, काश्मीरी घातली तरी चालते. बेडगी मिरचीपूडचं काय होतं की कलरही सुंदर येतो आणि चवीलाही उत्तम असते, म्हणजे छान, म्हणजे कलर छान येतो किंवा टेस्टला पण छान असते. कलर किती सुंदर आला आहे बघा. तर यामध्ये आता मीठ घालून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तिखटही कमी जास्त आपल्याला जसं हवं त्याप्रमाणे घालायचं आहे. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात जेवढंच पाणी होतं तेवढ्याच भांड्यातलं पाणी घातलेलं, तेवढ्यावरच आत्तापर्यंत परतत होते, म्हणूनच बारीक फ्लेम ठेवलेली. आता पाणी वाढवलेलं आहे त्यामध्ये. तर पाणी घालून थोडा वेळ मी म्हणजे जेवढं पाणी आपल्याला हवं आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आणि थोडा वेळेला उकळी येऊ देणार आहे, म्हणजे ते मसाले जे असतील ते सगळे छानपैकी हे होतील. थोडा वेळ मसाले शिजल्यावर काय केलेलं आहे, दही, थोडंसं दही घेतलेलं आहे आणि ते दही घालून मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. कलर एकदम सुंदर आलेला आहे आणि चवीला पण छान झालेली होती. मध्ये मध्ये सारखी लाईट जाते आणि त्यामुळे मी काय केलेलं, मसाला आधी करून घेतलेला आणि त्यानंतर चपाती आणि भात करून घेतला आणि मग भाजी करायला म्हणजे मसाला करून ठेवलेला होता. थोडा वेळ तो मसाला परतून घेतला आणि त्यामध्ये मग अशी जो कांदा आणि सिमला मिरची आपण परतून घेतलेली होती ना, ती यामध्ये घालून घेते. ती थोडा वेळ यामध्ये परतून घेते. आता याला कलर वगैरे सुंदर आला आहे, पण चव अगदी हॉटेलसारखी येण्यासाठी आणि मुलांना तशी हवी असते तर घरातच आपण हॉटेलसारखी पण बनवू शकतो. त्यामुळे थोडासा टोमॅटो सॉस घातलेला आहे आणि सॉस घालून जरासं म्हणजे थोडा वेळ परतून घेते, कारण काही वेळेला आपण नेहमी साध्या पद्धतीने केली तर मुलं कंटाळतात. मग काही एखाद्या वेळेला अशी करून दिली की मुलं आवडीने खातात मग. आणि थोडी कसुरी मेथी ती थोडीशी गरम करून घेतलेली आणि ती आता घालून घेतलेली आहे आणि मस्तपैकी अगदी छान तयार होते. अगदी मुलांना हॉटेलमध्ये केल्यासारखी, हॉटेलमध्ये असते ना तशी भाजी वाटते. तर भाजी वगैरे झाल्यानंतर सगळं जेवण आटपलं आणि जेवलो आम्ही. आणि ज्या कैऱ्या आणलेल्या ना तर त्याचं हे एवढे बघा मधले हे एवढं सगळं निघालं. कारण कैरी फोडून देतात ना तेव्हा ते काय करतात, फक्त त्याच्या फोडी करून देतात आणि आता थोडंफार निघेल तेवढं काढतात, पण आपणच हे असं काढून घ्यावं लागतं. कारण आपण जेव्हा फोडून घेतो ना तेव्हा ते पुसून घ्यावी लागते, पुसून किंवा आत काही असे हे असतील तर ते काढून घ्यावं लागतं. तर ते सगळं झाल्यावर फोडी वगैरे पुसून घेतल्या आणि अशा फोडी आहेत बघा. तर या फोडीनं आता मीठ आणि हळद ते लावून ठेवणार आहे आणि खाली एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यावर ही चाळण ठेवलेली आहे पुरणाची आणि त्यावर ह्या सगळ्या घालून ठेवलेल्या आहेत. आणि काय होतं, उद्या सकाळपर्यंत त्यातलं पाणी जे असतं ना मिठाचं आणि हळदीचं ते सगळं त्यात पाणी हे होतं. आणि हे आता झाकून ठेवते. तर आजचा दिवस असा होता. लोणचं जेव्हा घालेन ना तेव्हा शेअर करेन तुमच्याशी. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.